कोल्हापूरच्या फुलेवाडी परिसरात एक असा प्रकार घडला ज्याने संपूर्ण शहर हादरलं. फोनवर बोलत असताना अचानक तलवारी, एडका आणि लोखंडी रॉड घेऊन काही तरुणांनी महेश राख या तेवीस वर्षीय तरुणावर रक्तरंजित हल्ला चढवला. पण इतक्या निर्घृण पद्धतीने हल्ला का केला गेला आणि या पाठीमागच्या नेमकं कारण काय सांगतो? पण त्याआधी आमच्या मी मार्मिकला नक्की फॉलो करा. आता हा मयत तरुण कोण, तर अहिल्याबाई होळकर नगरमध्ये राहणारा रेकॉर्डवरील तेवीस वर्षीय गुन्हेगार महेश राजेंद्र राख. हल्लेखोरांनी घरात घुसून तलवारी, फायटर, लोखंडी पाईप यांसारख्या धारदार शस्त्रांनी महेशवर अमानुष वार केले. त्याच्या जखमा इतक्या गंभीर होत्या की रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. पोलीस तपासात जे समोर आलं ते धक्कादायक होतं. आरोपींपैकी आदित्य गवळी याच्या पत्नीला मयत महेश राख याने फूस लावून पळवून नेलं होतं. या कारणावरून आदित्य आणि त्याचा भाऊ सिद्धांत गवळी यांच्या मनात सूड पेटला होता आणि शेवटी आठ ते दहा जणांना घेऊन त्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास महेशच्या घरावर हल्ला केला. या प्रकरणी सिद्धांत गवळी, आदित्य गवळी, धीरज शर्मा, रिषभ साळुंखे मगर, मयूर कांबळे, पियुष पाटील, सद्दाम कोंडले यांच्यासह एका अनोळखी साथीदारावर करवीर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर फुलेवाडी परिसरात भीतीचं आणि तणावाचं सावट पसरलं आहे. करवीर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे आणि हल्लेखोरांचा शोध जोमाने सुरू आहे. पण एक गोष्ट नक्की, तेरा सप्टेंबरच्या या रक्तरंजित खुनाने संपूर्ण कोल्हापूर हादरलं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आम्हाला नक्की फॉलो करा.